आणि मारलेला चेंडू पाहायचा आहे. मला वाटतं एकच धाव, एकच धाव मिळालेली आहे. आणि मारलेला चेंडू पाहायचा आहे.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज म्हणजे धोम पुनर्वसन इथे म्हणजे आमच्या गावात धोम पुनर्वसन प्रीमियर लीग म्हणजेच DPL तर ते आयोजित करण्यात आलेलं आहे आणि आज सुरुवात आहे खेळाची आणि त्यासाठी आपल्याला जायचंच आहे. आपण गेल्या वर्षीचं सुद्धा पाहिलेलं आहे DPL. तर गेल्या वर्षीच्या याच्यामध्ये जे आपला संघ आहे तर आपल्या संघाने पहिलं बक्षीस म्हणजे पहिलं पारितोषिक मिळवलेलं होतं आणि त्याची ट्रॉफी पण आहे, मी तुम्हाला ते दाखवणारच आहे. तर यावर्षी आता बघूयात कोण जिंकतं ते. तर खेळाला सुरुवात होईलच, पण त्याआधी मी तुम्हाला जो गेल्या वर्षीचा टी शर्ट होता मी तो तुम्हाला दाखवते. हा गेल्या वर्षीचा टी शर्ट आहे आणि हा आहे लोगो मामा 11, मामा 11चा. आणि हा रंग होता गेल्या वर्षी. संघ मालक आहेत मदन वरखडे, सातारा पोलीस. तर अशा पद्धतीने हा गेल्या वर्षीचा टी शर्ट म्हणजे हा कलर होता आणि या वर्षीच्या टी शर्टचा जो कलर आहे तो अशा पद्धतीत आहे, ग्रे कलर आहे आणि खूप सुंदर असा कलर आहे. तर सर्व मुलांना आता हे टी शर्ट म्हणजे जे आपल्या टीममध्ये आहेत आणि जी छोटी छोटी मुलं आहेत आपल्या शिवाज्ञासाठी सुद्धा आपण छानसा टी शर्ट छापलेला आहे आणि ती सुद्धा आज घालून येणार आहे. आपल्याला तिला सुद्धा पाहायचंच आहे ती टी शर्टमध्ये कशी दिसते ते. आणि हा पहा, हा ग्रे कलरचा टी शर्ट आणि यावर्षीचा लोगो मामा 11. अहोंना सगळे मामा म्हणतात गावात, त्याच्यामुळे मग मामा 11 असं दिलेलं आहे. आणि इथे पाहू शकता पाठीमागे तुम्ही संघ मालक मदन वरखडे, सातारा पोलीस. आणि सुंदर असा कलर आहे. DPL 2025 Dhom पुनर्वसन प्रीमियर लीग. तर चला, छानसा टी शर्ट मी सुद्धा घालणार आहे उद्या आणि उद्या सेमीफायनल आणि फायनल असेल आणि उद्या आपल्या धोम पुनर्वसनची ताजी यात्रा आहे आणि परवा शिळी यात्रा आहे. तर आपल्याला तर यंदा नाही करायचे, पण खेळ आहे, खेळात सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि आपल्याला पाहायचं आहे की म्हणजे आपला संघ म्हणजेच की <laughs> मामा 11 म्हणजे कुठपर्यंत खेळामध्ये पुढे जात आहेत आणि जे बाकीचे जे संघ आहेत तर ते सुद्धा कशा पद्धतीने खेळत आहेत, त्यासुद्धा टीम कशा पद्धतीने खेळतात तेही आपल्याला पाहायचं आहे. तर पूर्ण सगळी गावातलीच मुलं आहेत आणि गावातल्या जवळजवळ 7 ते 8 टीम आहेत. तर त्यासाठी आता जायचंच आहे, आपल्याला पाहायचंच आहे. आता सुरुवात होईलच थोड्या वेळात, तर आता मी निघणारच आहे. आणि चला, मी तुम्हाला तोपर्यंत ट्रॉफी दाखवते आपली गेल्या वर्षीची, जी आपल्याला प्रथम पारितोषिक मिळालं होतं त्याची. चला तर मग ट्रॉफी पाहूया. इथे बघा, चैतन्याने घातलेला आहे टी शर्ट, संघमालक मदन वरखडे, सातारा. आणि इथे बघू शकता, ही आहे आपली गेल्या वर्षीची ट्रॉफी. प्रथम पारितोषिक आपल्याला मिळालं होतं, भैरवनाथ क्रिकेट क्लब, धोम पुनर्वसन प्रीमियर लीग 2024. आणि आशाताई पामरे यांच्यातर्फे या ट्रॉफी देण्यात आल्या होत्या आणि यावर्षी त्याच स्पॉन्सर आहेत. तर बघूयात, गेल्या वर्षीची तर ट्रॉफी आपल्याला मिळाली आहे आणि या छान छान सगळ्या ट्रॉफी म्हणजे मुलांनीच मिळवलेल्या आहेत, आहोंनी मिळवलेल्या आहेत. आणि खूप छान वाटतं ज्यावेळेस अशी ट्रॉफी आपल्या घरात येते आणि आपल्याला असं म्हणजे कौतुकाने सांगावं असं वाटतं की अरे, ही या खेळामध्ये मिळवली आहे म्हणून. तर चला, ट्रॉफी तर आता आपण पाहिलीच आहे. आता निघूयात मंदिराकडे. मंदिराच्या इथेच ग्राउंड आहे मोठा आणि तिथेच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर चला, मी पण आता निघतेच आहे. आपल्याला पाहायची आहे यंदाची धोम पुनर्वसन प्रीमियर लीग 2025, DPL 2025. तर चला जाऊयात आपण आणि पाहूयात. खेळाला आता सुरुवात होईलच आणि आपणही त्याच्यामध्ये थोडासा सहभाग घेऊयात आणि त्याचा आनंदही घेऊयात. तर आम्ही आता आलो आहोत मंदिराकडे आणि इथे मोठासा पोस्टर लागलेला आहे, तर तेही आपल्याला पाहायचंच आहे पुढे जाऊन. आणि ते सगळे म्हणजे जे ग्रामस्थ आहेत ते सगळे जमलेले आहेत आणि ज्या टीम आहेत ते टीम मेंबर्स जे आहेत ते पण सगळे जमा झालेले आहेत. आणि आता थोड्याच वेळात इथे सुरुवात होणार आहे. <laughs> हितेंद्र आप्पा <laughs> यांना तुम्ही माझ्या आधीच्या लाईव्हमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. तर इथे आता बघू शकता, हे पोस्टर आहे जे आपल्याला म्हणजे ज्यांनी ज्यांनी पारितोषिकं दिलेली आहेत, बक्षिसं दिलेली आहेत, तर त्यांचा इथे हा मोठा असा पोस्टर लागलेला आहे. आणि ही रांगोळी छानशी.
पर्व तिसरे. मुलींची चालले छान छान रांगोळी काढायची. छान पिच तयार झालं.
तर इथे काय काय आकर्षक बक्षीस आहेत तर ती पाहूयात. इथे आहे फॅन आणि अजून आहे कूलर. ही आकर्षक भेट म्हणजे बक्षीस आहेत. मिक्सर आहे आणि या ट्रॉफीज आहेत तीन, म्हणजे तीन जे पहिले नंबर निघतील त्यासाठी. आणि इथे आहे मॅन ऑफ the match आणि मॅन ऑफ the मॅचच्या सुद्धा ट्रॉफीज खूप सुंदर आहेत. आणि ही आहे आपली मेन ट्रॉफी, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक. आणि इथे हे man of the series, बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन त्यांच्यासाठी म्हणजे ह्या भेटवस्तू आहेत.
धोम पुनर्वसन ग्रामपंचायतीचे ग्राम विकास अधिकारी माननीय गणेश भिसे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे. त्यांच्या कृपा करून आपण सर्व खेळाडूंनी या ठिकाणी उपस्थित राहा. या आरतीनंतर राष्ट्रगीत होईल.
हे आहे आपलं ग्रामदैवत म्हणजेच भैरवनाथ आणि जोगेश्वरी. हे मंदिर आहे छानसं आणि शंकराची पिंड आहे पुढे. तर खूप सुंदर अशी ही मूर्ती आणि उद्या आहे आपल्या गावची ताजी यात्रा, त्यासाठीची ही तयारी, ही पालखी.
आज केले.
तर इथे प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची पूजा करण्यात आली आणि त्यानंतर इथे आरतीसुद्धा घेण्यात आली छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि त्यानंतर मग पुन्हा गणपतीची आरती घेतली आणि मग आपलं जे राष्ट्रगीत आहे तर ते झालं आणि त्याच्यानंतर मग खेळायला सुरुवात केलेली आहे. तर तेही आपल्याला पुढे जाऊन पाहायचंच आहे, तर चला बघूयात. इथे या ज्या टीम उभ्या आहेत ना, तर या टीम खेळणार आहेत. मी तुम्हाला मगाशी 7 ते 8 म्हटलं, पण एकूण 6 टीम आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अजून येत आहेत. तर ज्या ज्या टीमचे आलेले आहेत ती लोकं अशी उभी राहिलेली आहेत यू आकारामध्ये. आणि त्याच्यानंतर मग इथे आता राष्ट्रगीत होईल. तर चला आता थोड्याच वेळात लगेच सुरुवात होईल राष्ट्रगीताला.
सुरुवात होत आहे सामन्यांना. नारळ वाढवण्याचं काम या ठिकाणी सुनील नारायण शिंदे, मोहन प्रल्हाद शिंदे, उमेश पोळ, समीर गोळे, संदीप शिंदे या ठिकाणी करत आहेत. टाळ्याच्या गजरामध्ये या प्रतिसाद द्यायचा आहे. धन्यवाद. मोहन प्रल्हाद शिंदे करत आहेत. अभिनंदन, आभार. प्रथम बक्षिसाचे मानकरी संदीप शिंदे यांनी या ठिकाणी नारळ वाढवलेला आहे. त्यांचं या ठिकाणी अभिनंदन. समीर शिवाजी गोळे, प्रगतशील शेतकरी, धोम पुनर्वसन यांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आल्यानंतर उमेश पोळ, ग्रामपंचायत सदस्य यांनी या ठिकाणी नारळ वाढवलेला आहे. आणि ही स्पर्धा निर्विघ्न या ठिकाणी पार पडली.
उमेश पोळ मागतील.
उमेश पोळ काय मागणार आहेत? काय?
मागणार आहे. टॉस उडावल्यावर हम हे मागणार आहे स्वरा इलेव्हन. गणपती बाप्पा
मोरया.
मामा इलेव्हन मध्ये आणि स्वरा इलेव्हन मध्ये आणि टॉस कोणी जिंकला?
स्वरा इलेव्हनने टॉस जिंकलेला आहे.
आणि ग्रामसेवक ग्रामाधिकारी गणेश बिसे यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार होत आहे. संघासाठी तिसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक. सातारा जिल्हा आयकॉन सुशांत शिंदे पाहायचं आपल्या गोलंदाजीचा करिश्मा काय करताय. आणि हा मारलेला चेंडू आणि हा षटकार. पहिला चेंडू, पहिला षटकार. चला, पुढचा चेंडू, सामना करेल सूरज. सामना करेल सूरज शिंदे. आणि हा मारलेला चेंडू, पुन्हा एकदा षटकार. मॅच, पहिला सामना आणि अर्धशतक पूर्ण झालेलं आहे. स्वरा इलेव्हन यांची संघाची धावसंख्या 52 आणि सुरेश शिंदे यांची वैयक्तिक धावसंख्या झालेली 50. तसेच आपल्या ग्राउंडच्या भैरवनाथ आवारातील स्वच्छतेसाठी आपल्या गावच्या बचत गटातील सर्व महिलांनी मोलाचं योगदान दिलं, त्याबद्दल सर्व महिलांचे सुद्धा भैरवनाथ क्रिकेट क्लबच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला, मामा इलेव्हन यांची पहिली जोडी मैदानात. मला वाटतंय सुशांत शिंदे ओपनर फलंदाज आणि त्यांच्या जोडीला कोण येतोय पाहायचंय. त्यांच्या जोडीला आले रोहन खादावणे. चेंडू आणि हा मला वाटतंय झेल सुटलेला आहे आणि क्षेत्ररक्षण अतिशय सुंदर. झेल घ्यायचा अजिबात प्रयत्न केलेला नाही सौरभ शिंदे आणि प्रमोद पोळ यांनी. नाहीतर सुशांत शिंदे यांचा झेल घेतला की मॅचच घेतल्यासारखं आहे. चेंडू सामना करेल सुशांत. दुसरा चेंडू. आणि पुन्हा एकदा मारलेला चेंडू पाहतोय आणि हा सुद्धा झेल होता मला वाटते, परंतु झेल घ्यायला समर्थ स्वरा इलेव्हन. बॅट चेंडू, बॅट म्हणजे लय मोठं योगदान आहे इथं.
षटकार. किरण शिंदे सुद्धा मारू शकतात. हो. अरे मारणार किरण शिंदे, मार्गदर्शनाला सचिन वांढरे मारणार आहे ही मॅच. ते अतिशय सुरेख फटकेबाजी चालली. हो, डॉट काढला. हो, खतरनाक अपील आता शिंदे यांची, पण पंचांनी
अरे त्याला
आउट दिले. अरे अतिशय सुरेख आता शिंदे पण बाहेर. अरे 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 अरे, खतरनाक किपिंग. अतिशय सुरेख, वेगळं काहीतरी वातावरण तयार झालं होतं. फक्त पंच राजवीर इलेव्हन यांनी टॉस जिंकलेला आहे. पाहायचंय आता टॉस जिंकून कोणता निर्णय घेत आहेत. राहुल सपकाळे यांनी पॉईंट कॉमेंट्री बॉक्स मध्ये आणून दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचं मंडळ आभारी आहे. चला, राजवीर इलेव्हन वर्सेस मामा इलेव्हन. दोन्ही संघांनी एक एक सामना विजय झालेले आहे. पाहायचं आहे आता दोन्ही संघ काय करतायत, दुसरा विजय मिळवतायत का? दोन्ही संघात तुल्यबळ अशी लढत, दोन्ही विनर. आणि यानंतरचा सामना तात्या इलेव्हन वर्सेस स्वरा इलेव्हन, सोमनाथ मांढरे वर्सेस डॉक्टर सुमित. यानंतरचा सामना. आणि मॅच आणि पुन्हा एकदा मारलेला चेंडू. पाहायचंय किती धावा भेटतायत. चला, आणि हा झेल आलेला झेल मला वाटतं पाहायचंय. आणि हा झेल पकडलाय कोणी घेतला? सुशांत शिंदे. व्हेरी गुड, चांगला झेल. आता जर विकेट घेतली तर राहुल सपकाळ यांच्याकडनं 200 रुपयाचं बक्षीस.
बोल्ड.
राहुल सप्ता, 200 रुपये लागू झाले दीपक पोळ यांना. शेवटचा चेंडू टाकला की लगेच इकडे या, म्हणजे 200 घेऊन जा. टाळ्या. चला, पुढचा चेंडू प्रणव चव्हाण. डॉट चेंडू. सोपाचं आव्हान मामा इलेव्हन यांना ठेवलेलं आहे. राजवीर इलेव्हन यांनी जिंकण्यासाठी 77 धावांची गरज. पहिला चेंडू आणि पहिला षटकार. 6 धावा. 6 धावेने धाव संख्या 6. चला, पुढचा चेंडू.
हा.
आणि कसा का होईना रडत कडक सिक्स. 2 बॉल 2 सिक्स. आणि मारलेला चेंडू पाहायचंय आणि मला वाटतंय डायरेक्ट हिट मारली होती. 2 धावा, 2 धावा, 2 धावा, 2 धावा झालेल्या आहेत. 3, 14 धावा. चला, पुढचा चेंडू सामना सुई. हो, मारलेला सुरेख चेंडू, षटकार.
थांबा.
षटकार. फ्रीचा पुरेपूर फायदा केलाय. 58
ए बोल्या.
असेल. 58 स्कोर झालेला आहे. दोन्ही संघ मालकांनी याची नोंद घ्यायची. स्कोर बोर्ड झालेला आहे 58.
आणि हा कटवलेला लेफ्ट साईडचा चेंडू आणि 6. अजून एक बॉलची आहे बाकी. आणि हा नो बॉल. बघूया काय सांग. 6 धावा, टोटल 7 धावा या ठिकाणी ऍड करा. हा नो बॉल आहे आणि हा फ्री हिट आहे का? अंपायर फ्री हिट आहे का? फ्री हिट तशी सूचना द्या खेळाडूंना. अजून एक फटका ऑफ साईडला. बघूया काय होतंय ते. हा बॉल मध्ये 1 रनची आवश्यकता.
चला, गोट्या पुन्हा एकदा. एक बॉल मध्ये 6 करून देणार मुलगा. मारला.
8 चेंडू 8 धावा.
षटक संपले आणि मारलेला चेंडू पाहतोय, पाहतोय किती धावा भेटतायत. आणि मामा इलेव्हन हा सामना जिंकलेला.
आणि अशा पद्धतीने सगळे संघ खेळलेले आहेत आणि मग आता उद्या सेमीफायनल आणि फायनल होईल आणि खूप छान पद्धतीने खेळलेले आहेत.
सेमी फायनल कसं फायनल ना.
आणि मंडळी, संध्याकाळी स्क्रीनवर इथे आपल्याला छावा पिक्चर दाखवण्यात आला आणि सगळे ग्रामस्थ शिवाय जे पै पाहुणे आले होते ते सगळेच, म्हणजे सगळ्यांसाठी इथे छान असा हा पिक्चर ठेवण्यात आला. आणि खरंच बघा, आपला छावा सिंहाच्या जबड्यात हात घालूनसुद्धा सिंहाचा जबडा फाडतो. आणि म्हणजे ज्यावेळेस आपण ते असं पाहतो तर त्यावेळेस आपल्याला म्हणजे इतकं भारी वाटतं. जेव्हा ते सत्यात घडलं त्यावेळेस म्हणजे कसं नाही का. तर असा हा छावा पिक्चर म्हणजे इथे पाहण्यात आला आणि त्यानंतर इथे पिक्चरचा शेवट झाला आणि सगळे निघाले आपापल्या घरी. तर मंडळी, असा हा छानसा चित्रपट आणि आजची ही मॅच तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.